चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांच्या संकल्पनेतून दरवर्षी चंद्रपुरात आयोजित होत असलेल्या श्रीमाता महाकाली क्रीडा महोत्सवातून घडलेल्या चंद्रपुरातून पै हितेश सोनवणे या कुस्तीपटून नाशिक येथे पार पडलेल्या वरिष्ठ ग्रीको रोमन राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत साठ किलो वजन गटात सुवर्ण पदक पटकावले. त्याचा काल शनिवारी आमदार किशोर जोरगेवार यांनी आपल्या कार्यालयात सत्कार केला. चंद्रपुरातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आमदार किशोर जोरगेवार यांच्या वतीनं श्रीमाता महाकाली महोत्सवाचे आयोजन केले जात आहे. या क्रीडा महोत्सवाअंतर्गत कबड्डी, कुस्ती यासह विविध खेळांचे आयोजन केले जाते. दरम्यान चंद्रपुरातील कुस्तीपटूंना मोठे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी यंदा त्यांच्या वतीनं भव्य राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी भव्य असे आयोजन पार पडले. दरम्यान श्री महाकाली क्रीडा महोत्सवाच्या दोन्ही सीझनमध्ये चंद्रपुरातील पहलवान हितेश सोनवणे या कुस्तीपटूंना एकसष्ट किलो वजन गटात प्रथम पारितोषिक पटकावले. या क्रीडा महोत्सवात बाहेरच्या अनेक मोठ्या कुस्तीपटूंचे डावपेच पाहता आले आणि शिकता आले. हे आयोजन चंद्रपूरच्या कुस्तीपटूंसाठी कार्यशाळासारखे होते. त्यामुळेच नाशिक येथील स्पर्धेत मला यश मिळवता आले. चंद्रपूरमध्ये पार पडलेल्या श्रीमाता महाकाली क्रीडा महोत्सवात अनेक मोठ्या कुस्तीपटू सोबत खेळता आलं, त्यामुळे आत्मविश्वास वाढला, असं सुवर्ण पदक विजेता हितेश सोनवणे यांनी म्हटलंय. यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छाने महाकालीची मूर्ती भेट देत हितेशचा सत्कार केला. हितेशच्या यशानं महाकाली महोत्सवाचा उद्देश पूर्ण झाला आहे. हितेशने चंद्रपूरला पहिले राज्यस्तरीय सुवर्ण पदक मिळवून दिले आहे, त्यामुळं चंद्रपूरचे नाव लौकिक झाले. चंद्रपुरात आणखी खेळाडू घडेल असा विश्वास आमदार किशोर जोरगेवार यांनी व्यक्त केला.
मी जगनगुरू व्यायामशाळेचा कुस्तीगीर असून मागील दोन वर्षापासून होणाऱ्या महाकाली क्रीडा महोत्सव या स्पर्धेमध्ये मी एकसष्ट किलो वजन गटात दोनदा सुवर्णपदक घेऊन व त्याच त्याचा अनुभव घेऊन यावर्षी झालेल्या वरिष्ठ ग्रीकोरोमन राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत चंद्रपुराला पहिल्यांदा, चंद्रपूरच्या इतिहास इतिहासामध्ये पण पहिल्यांदा सुवर्णपदक घेऊन व पहिला पदक प्राप्त करून मी चंद्रपूर जिल्ह्याचा व किशोरभाऊ जोरगेवार यांच्या मार्गदर्शनाखालील मी चंद्रपूरला पहिला पदक दिलं आहे. आणि मी N I S coach Suhas Bankar, Dharmasheel Katkar, Shyam Rajurkar यांच्या मार्गदर्शनाखालील सराव करत आहे.
mahanews seven करिता नारद प्रसाद ठाकूर, चंद्रपूर.
नागपुर का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे सस्ते हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। और एड्रेस Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। और contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.